दत्तमामा असतील, अशी थोर जुनी जी माणसं आहेत त्यांनी चालवलेली परंपरा तो राटगाडा आम्ही पुढे चालवतो. मोठ्या प्रमाणात त्यावेळेवर आम्ही अमेरिका विरुद्ध भारत अशी लढत होती, कर्नाटक विरुद्ध रशिया, म्हणजे मोठ्या प्रमाणात कुस्ती शौकीन इथे हजर आहेत. आणि आता मुंबईवाले आमचे असतील, पुणावाले असतील, गावचे लोक असतील, मोठ्या प्रमाणात कुस्तीला वर्गणी देतात. त्यामुळे एवढं मोठं हे मैदान होते. त्यामुळे मी देणगी देणाऱ्यांचं सुद्धा, गावच्या लोकांचं, सर्वांचं या निमित्तानं आभार मानतो आणि कुस्ती शौकीनांना अशीच कुस्तीला भरभराट व्हावी आणि कडवे गाव कुंडलच्या मैदानाबरोबर एवढं फार मोठं आमचं ते मैदान होते, ते असंच पुढे विठ्ठलाच्या आमच्या आशीर्वादाने चालत राहावं एवढ्याच मी या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि माझे छोटे दोन शब्द संपवतो.
कडवे विठ्ठलाई यात्रेनिमित्त जंगी कुस्तीच्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही पश्चिम भारत पहिल्यांदाच भारत विरुद्ध अमेरिका अशा कुस्तीचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ व देणगीदार यांच्या माध्यमातून व मुंबईकर यांच्या माध्यमातून या कुस्तीचं आम्ही नियोजन करतो. याच्यापूर्वी आमचे वडील नारायणरावजी खोत तसेच नामदेवरावजी आबा यांच्या माध्यमातून जी कुस्तीची परंपरा चालू होती तीच कुस्तीची परंपरा आम्ही पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या कडवेगावचा यात्रा उत्सव या ठिकाणी सुरू आहे आणि या यात्रेचा आजचा तिसरा दिवस आणि या ठिकाणी कुस्तीचं भव्य असं मैदान आपल्याला भरलेलं दिसतं. हे कुस्तीचं मैदान हे पारंपरिक आहे. आमच्या गावात 12 वाड्या आहेत आणि 12 वाड्यातील सर्व मंडळी या ठिकाणी कुस्तीमध्ये अतिशय आनंदानं, उत्साहानं सहभागी होतात. याच मैदानावर अनेक महाराष्ट्र केसरी मल्ल खेळलेले आहेत. अगदी लाखो रुपयांच्या कुस्त्या लावण्यासाठी खूप मोठे कुस्ती देणगीदार आमच्या गावामध्ये आहेत आणि त्याचंच फलित म्हणजे आजचं हे मैदान आहे. आणि या मैदानामध्ये सुद्धा आज महाराष्ट्र केसरी आणि खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल कुस्ती या संबंधित तालुक्यामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीची कुस्ती होते. अमेरिकेचा मल्ल आज या मैदानामध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहे आणि या गावाच्या आमच्या विठलाई देवीच्या कृपाआशीर्वादाने सर्व सर्व गावातली सर्व जाती धर्माची सर्व माणसं अतिशय एकोप्यानं, उत्साहानं या आमच्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि यात्रा यशस्वी करतात. अशा पद्धतीचं एक असं देखणं असं मैदान शाहूवाडी तालुक्यामधलं एक नामांकित मैदान आहे आणि.